तर भावांनो, स्वागत आहे आपल्या पार्ट टू मध्ये. जसं की तुम्ही पाहिलं होतं पार्ट वन मध्ये, हे प्रदीप भाऊंच्या व्हिडिओसाठी आपण आलेलो होतो. ज्यांनी पार्ट वन नाही पाहिला त्यांनी आत्ताच आपल्या I D जाऊन पार्ट वन पहा. आणि मग त्याच्यानंतर काय आलं, तुम्हाला हा प्रश्न पडला असेल तर आपण मग फिरायला लागलो लेण्या, कारण मग यांचा व्हिडिओ तसा होता की प्रत्येक एका लेणीची ना डॉक्युमेंटरी ना सांगायची नाही की, की तिथं काय काय घडलं होतं आणि काय काय नाही. आणि भैयानो, आपण आपल्याला वर जे आलो आपण इथं या जागेवरून, इथून आपल्याला डायरेक्ट अख्खं नाशिकच दिसलं गाड्या यायला लय मजा आली भैयानो. आणि असं वाटलं होतं मला नाही का मी फोटो काढू, पण यार कॅमेरामॅनच नाही घेऊन गेलो मी इथं, तर काय करणार आहे फोटो काढायला. आणि मग त्याच्यानंतर तिथं पाहू शकता तुम्ही काय काय होतं, आता तुम्हाला सगळं दिसतंय. आणि मग त्याच्यानंतर आहे ना आपण आहे ना इथे ना एक वरती एक लेणी होती, या लेणीत आलो बरं काय. आणि इथे एकदम सुनसान होतं नाही का, म्हणलं चायला काय लेणी बांधून ठेवली काही कळलं नाही. आणि त्याच्यानंतर मी म्हणलं चला दुसऱ्या साईडला जाऊ. बायानो पाय सटकला होता, म्हणलं आता फुटलं बाया डोकं, पण काहीच नाही झालं. आणि त्याच्यानंतर ही लेणी पण पहा, इथं पण भरपूर लोक होते आणि मी पण गेलो आणि मग लेणी पाहिली. आणि मग त्याच्यानंतर म्हणलं लय फिरलं, आणि इकडे यावा जरा. मग मोकळ्यात आलो आणि मोकळ्यातून परत वरती एका लेणीला गेलो, म्हणलं चला तुम्हाला वरची लेणी दाखव. आणि भावानं या लेणीची एक खासियत होती की इथं आहे ना वरती आहे ना कोरून आहे ना एक स्वास्तिक काढलेलं होतं. म्हणजे विचार करा, स्वास्तिक हे जुन्या काळापासून आलेले आहे. आणि याच्या पुढच्या लेण्या तुम्ही जर पाहिलं ना तर भयानो शॉक होताल तुम्ही डायरेक्ट. बाकीचा आपला व्हिडिओ येईल पार्ट थ्री मध्ये, आणि पार्ट थ्री पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. Thanks for watching.